नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी शिक्षण संस्था संचलित स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालय राज्यशास्त्र विभाग व योगेश्वरी संस्था कर्मचारी पगारदार सहकारी पतसंस्था यांच्या सहकार्याने आयोजित राज्यस्तरीय स्वर्गीय प्राचार्य भ.की. सबनीस वक्तृत्व स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. समारोप बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष जे. बी. व्यास, संस्थेचे सल्लागार एन. के. गोळेगावकर, एम. एस. लोमटे, परीक्षक अहमदपूर येथील प्राध्यापक दुर्गादास चौधरी, प्राध्यापक मकरंद जोगदंड, परळी येथील प्राध्यापक अर्चना चव्हाण, प्राध्यापिका आशालता होळकर, प्राचार्य डॉक्टर PS. Deshmukh, उपप्राचार्य डॉक्टर रमेश सोनटक्के, प्राध्यापक रमेश सोनवळकर यांची उपस्थिती होती. यावेळी संस्थेचे सल्लागार एन. के. गोळेगावकर यांनी प्राचार्य भ.की. सबनीस यांच्याविषयी अधिक माहिती दिली आहे.
प्रभावी व्यक्तिमत्व असणारे त्या काळामध्ये प्राचार्य होते. मित्रांनो, 70-80चा जो काळ होता तो आता स्वातंत्र्य 47लाच मिळाला आपल्याला, तरी पण भारतामधून अस्पृश्यता, शिवाशिव हे काही गेलेली नव्हती. आम्ही 70-80च्या दशकामध्येच कॉलेजमध्ये रुजू झालो आणि त्या काळामध्ये अस्पृश्यता फार मोठ्या प्रमाणात होती सर. आणि एक गाव एक पानवटा आमच्या संपदा मॅडमनी संचलनामध्ये सगळ्या हायलाईट्स सबनीस सराबद्दलच्या नमूद केलेल्या आहेत, परंतु त्याचं एक्सप्लेनेशन मी करतो. एक गाव एक पानवटा हे राबविणं फार अवघड होतं.
या वक्तृत्व स्पर्धेत विविध ठिकाणच्या 40 महाविद्यालयातील संघांनी सहभाग घेतला होता. यावर्षी या स्पर्धेचे 21वे वर्ष असून या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी विविध विषयावर आपले मत व्यक्त केले.
नमस्कार मित्रांनो, ब्रिटिशांच्या साम्राज्यवादी बेड्यामधनं स्वतंत्र झालेल्या भारतानं लोकशाही शासन व्यवस्था स्वीकारली आणि याच लोकशाही शासन व्यवस्थेच्या वाटचालीला 75 वर्ष पूर्ण होऊन आपण लोकशाहीचा संविधानाचा अमृत महोत्सव सुद्धा साजरा केला. हा देश स्वतंत्र झाल्यानंतर एका अविकसित राष्ट्रातनं विकसित राष्ट्र उभं करणं, संवेदनशील लोकांना उभं करणं, त्यातनं योग्य नेतृत्व राजकारणामध्ये उभं करणं आणि भारताला जागतिक पटलावरती एक उभारी घेणारं नेतृत्व म्हणून पुढे आणणं इथल्या राजकारणामध्ये, इथल्या देशाच्या लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता.
उपस्थित सर्वांना मनपूर्वक नमस्कार. मित्र हो, कृती, प्रयोग, विचार या सगळ्याच गोष्टी आहेत ज्या तरुणाईच्या मनामध्ये कुठल्या तरी विकासाच्या कार्य करण्यासाठी या ठिकाणी विचार प्रवृत्त करत असतात. मग हीच तरुणाईचा विचार करत असताना आज तरुण प्रत्येक गोष्टीवरती आपण तरुणाचा विचार मागत असतो. मग तो विचार का मागतोय, तर जगाच्या पाठीवरील लोकसंख्येमध्ये सगळ्यात जास्त जर वाटा कोणाचा असेल तो आजच्या या तरुणांचा आहे. अर्थातच या तरुण पिढीला आपण वेगवेगळी नावं दिलेली आहेत, पण याच तरुण पिढीच्या खांद्यावरती भविष्याचा ओझा आहे. म्हणजेच काय, तर या तरुण पिढीचा जी या ठिकाणी जबाबदारी आहे, या तरुण पिढीची जी भावना आहे, या भावनेवरती, या जबाबदारीवरती येणाऱ्या पिढ्यांचं आयुष्य अवलंबून आहे.
मी आज आपल्याला एका वेगळ्याच जगात नेणार आहे, एका अशा जगामध्ये जेथे मानव स्वतः मशीन तयार करतो व स्वतःची बुद्धिमत्ता मशीनमध्ये टाकतो. तेव्हा हीच मशीन माणसाला म्हणते, अरे मानसा, आता तुझी गरजच काय? होय मित्रांनो, होय, तुम्ही बरोबर ओळखलं. मी बोलतीये कृत्रिम बुद्धिमत्तेबद्दल, अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल. मित्रांनो, माणूस अश्मयुगीन काळामध्ये जंगलात राहायचा, तेव्हा पक्षी घरट्यात राहायचा. आज पक्षी घरट्यातच राहतो, पण हा माणूस आधी खेड्यांमध्ये, मग नगरांमध्ये, मग महानगरांमध्ये, एवढंच काय तर अवकाशातही जाऊ लागला.
या वक्तृत्व स्पर्धा अतिशय चांगल्या संपन्न झाल्या. यात विद्यार्थ्यांनी मांडलेल्या विषयी काही महत्त्वाच्या सूचना प्राध्यापक डॉक्टर दुर्गादास चौधरी यांनी दिल्या.
पण या स्पर्धेमध्ये तुम्ही जे बोललात, वेगवेगळ्या विषयांचं सादरीकरण केलं आणि या वाघयज्ञामध्ये ज्या आहुत्या दिल्या आहेत त्यातून असं सिद्ध होतं की भारताचा उषःकाल हा निश्चित चांगला आहे, भरभराटीचा आहे. कारण युवकांवर हा देश अवलंबून आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या हातात भविष्य आहे. आत्तापर्यंत भारताचं जे भविष्य आहे, भारताचं भविष्य वक्तृत्व कलेत ज्यांनी प्रवीणता प्राप्त केली होती त्यांनी समाज मन घडवलं, समाज मन बदलवलं आणि भारताच्या स्वातंत्र्यापासून भारताच्या विकासापर्यंत त्यांनी सर्वसामान्य लोकांना उभं केलं. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ आहेत.
यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे सल्लागार MS Lomte यांनी अधिक माहिती देत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
मला याचा अभिमान आहे की ज्यांच्या नावाने अशा प्रकारचे गेल्या 20-22 वर्षापासून स्पर्धा होते, त्या स्वर्गीय प्राचार्य सबनीस सरां या कॉलेजमध्ये प्राध्यापक असताना मी विद्यार्थी होतो. 1963ला या संस्थेमध्ये ते प्राध्यापक म्हणून आले. खरं पाहिलं असता त्यांचा मागचा इतिहास जर पाहिला तर तसा प्रेरणादायी आहे. ते म्हणतात या ठिकाणी, की माझे वडील गेले, म्हणजे सबनीस सरांचे वडील गेले त्यावेळेस ते फार लहान होते, त्यांना समजतसुद्धा नाही आणि प्लेगच्या ह्याच्यामध्ये गेले. निलंग्यासारख्या गावामध्ये प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर उमरगा येथे मॅट्रिकचं शिक्षण संपल्यानंतर डायरेक्ट ते हैदराबादला शिकायला गेले. आणि ते म्हणतात त्या ठिकाणी की मी दणकावून 6 वर्ष त्या ठिकाणी शिक्षण घेतलं.
आपण स्पर्धेत भाग घेतल्यानंतर आपण कुठल्या नियमाचे पालन करावे, त्याचबरोबर वक्तृत्व स्पर्धामध्ये भाग घेतल्यानंतर स्पर्धा विषय अधिक मार्गदर्शन प्राध्यापक मकरंद जोगदंड यांनी सांगितले.
57वं परीक्षण करत होतो. याच्या अगोदर 56 स्पर्धामधून मी परीक्षण केलेलं आहे. वादविवाद स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, काव्यवाचन स्पर्धा असतील. मी विषयानं राज्यशास्त्राचा जरी असलो तरी साहित्यामध्ये मोठ्या प्रमाणात रुची मला आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाचे हावभाव, हालचाली आणि व्याकरणीयदृष्ट्या असलेलं भाषेवरचं प्रभुत्व याचं परीक्षण करण्याचा प्रयत्न मी आजच्या स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात केला. आज 10 ते 12 विद्यार्थी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं बोलले. म्हणून एक वात्रटिकाकार म्हणतोय, चारोळीकार म्हणतोय, मोबाईल कंपन्याचे मॅसेज भराभर सुटू लागले आणि झक्का स्कीम सांगून ग्राहकांना लुटू लागले. मोबाईल कंपन्याचे मॅसेज भराभर सुटू लागले, झक्का स्कीम सांगून ग्राहकांना लुटू लागले. अशाच एका मॅसेजसाठी मोबाईलची की दाबली होती, अशाच एका मॅसेजसाठी मोबाईलची की दाबली होती आणि तिच्या गोड आवाजाने त्याची कुपाटी लागली होती, तिच्या गोड आवाजाने त्याची कुपाटी लागली होती. मोबाईलच्या अतिवापरानं आखरीत असं घडू लागले, मोबाईलच्या अतिवापरानं आखरीत असं घडू लागलंय. नुकतंच जन्मलेलं कार्टंसुद्धा रिंगटोनसारखं रडू लागलंय, नुकतंच जन्मलेलं कार्टंसुद्धा रिंगटोनसारखं रडू लागलंय.
सोमवारी झालेल्या स्वर्गीय प्राचार्य भ.की. सबनीस राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत सांघिक स्वरूपाचे प्रथम पारितोषिक पारनेरच्या आर्ट्स महाविद्यालयास, तर येथील बालाजी शिक्षण प्रसारक संस्था संचलित अध्यापक महाविद्यालयास द्वितीय पारितोषिक, धर्मापुरीच्या शंकरराव गुट्टे कॉलेजला तृतीय व स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयास उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. तर वैयक्तिक पारितोषिकात प्रथम रायगड येथील पंकज पाडुळे, द्वितीय Mahesh Ushir, art commerce science college Parner, तृतीय अनिकेत वनारे, संताजी महाविद्यालय नागपूर व उत्तेजनार्थ आकाश बोडखे, ओंकारनाथ मालपाणी विधी महाविद्यालय संगमनेर यांना देण्यात आले. बक्षीस वितरण प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मतही व्यक्त केले.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, रात्री ज्यावेळेस मी येत होतो पहाटे 4 वाजता आलो, तरीसुद्धा सरांना कॉल केला. त्यानंतर वॉचमनने गेट उघडलं, हॉस्टेलवरती सुद्धा पोहोच केलं. म्हणजे असं इतरत्र कुठेही होत नाही.
आणि या आयोजकांचं आज एक खरं लग्नाचा दिवस होता. या ट्रॉफ्या म्हणजे ही स्पर्धा म्हणजे ह्या एक वधू आहे आणि हे सगळे वरपिता आहेत. म्हणजे अगदी मुलीचं जसं आपण लग्न लावतो आणि तिला वाटी लावली जातं त्याच प्रकारचा हा कार्यक्रम असतो. म्हणजे वरपित्याचे जे पूर्णपणे कष्ट असतं या लग्नाचं आयोजन करण्यापासून ते नवरी वाटा लावण्यापर्यंत जे कष्ट आपण घेत असतात त्याबद्दल खरंच खूप आपले आभार.
जगात अनेक देव आहेत, देवळात अनेक देव आपल्याला पाहायला मिळतात, पण माझ्यासाठी सर्वात मोठा देव म्हणजे माझ्या आईचं हृदय. अहो, तिच्या कष्टांमुळे, तिच्या प्रयत्नांमुळे आज मी इथं उभी आहे. तिच्या आशीर्वादांशिवाय काहीच शक्य नाही मित्रांनो. आज मला तिच्यासाठी म्हणावं वाटतं, तिच्या आशीर्वादांशिवाय रण जिंकणंही कठीण आहे, पण ती सोबत असेल ना तर मन हारणं हे सुद्धा शक्य नाही.
यावेळी परीक्षक प्राध्यापिका आशालता होळकर व प्राध्यापक डॉक्टर अर्चना चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी वेगवेगळे विषय घेऊन आपण सर्वांनी जो काही उहापोहा केलेला आहे प्रत्येक विषयाचा, यावरून एक आशादायी चित्र समोर दिसतं की भारताचं भवितव्य म्हणजे आम्ही असं आमची मागची पिढी किंवा आम्ही असणारे आम्ही सुद्धा असा विचार करतो की आपण सगळे एक 5G 4G आणि या डेटामध्ये अडकलेले आहात आणि फार काही तुम्ही विचार करू शकत नाही. मात्र ते या ठिकाणी तुम्ही खोडून काढलेलं आहे. असं लक्षात आलं की आपण सर्व खरंच एक वैचारिक उत्तम बैठक असलेले आहात.
सक्षमीकरणाच्या दृष्टीने स्त्रियांच्या हा जवळचा एक भाग माझा विषयाशी निगडीत आहे. युवकांची काय भूमिका आहे या संदर्भामध्ये सुद्धा मला थोडंफार मराठी साहित्यामध्ये जाता येऊ शकते, परंतु तसा विचार केला तर हे सगळे जे विषय होते हे युवकांना प्रेरित करणारे होते आणि युवकांची जडणघडण करणारे होते. मला स्वतःला असं वाटून गेलं की स्त्री सक्षमीकरणासाठी जेव्हा सुरुवातीला काही मुलीच उभ्या राहिल्या तेव्हा असं वाटलं की अरे आमची भूमिका आम्हीच मांडावी का?
यावेळी अध्यक्षीय समारोप करताना संस्थेचे उपाध्यक्ष जी. बी. व्यास यांनी स्पर्धक विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
सांगितलं की ते सबनीस सर वादळ होते, ते आले वादळासारखे आणि गेले वादळासारखे. STमध्ये गर्दीत गेले म्हणून त्यांनी सांगितलं, पण त्याचं कारण सांगितलं नाही. ते कारण असं होतं की ह्या तत्ववेष्ट्या माणसाला बसमध्ये एक माणूस सिगरेट ओढत होता. बसमध्ये सिगरेट ओढतात का? त्याला आहे का परवानगी? आता तरी आहे का? पण तो सिगरेट ओढत होता, त्याचा धूर लोकांना त्रास होऊ लागला आणि म्हणून सबनीस सरांचं त्याची बाचाबाची झाली आणि त्यात सर जागेवर कोसळले.
ते वादळ होतं. समाजाला शिकवण्यासाठी त्या माणसाचा म्हणजे शेवटचा क्षण त्यांनी मोजला.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर शैलजा बरोरे यांनी केले, तर स्पर्धेच्या निकालाचे वाचन प्राध्यापिका सविता बुरांडे यांनी करत आभार प्राध्यापक रमेश सोनवळकर यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, महिला, पालक, शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, संस्थेचे पदाधिकारी आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.